दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. निफाड येथे व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेतर्फे ज्येष्ठ पत्रकार व उत्कृष्ट पत्रकार यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. तसेच यावेळी पत्रकारांच्या गुणवंत विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन निफाड येथील रुद्राय हॉटेलच्या बँक्वेट हॉलमध्ये व्हॉइस ऑफ मीडियाचे निफाड तालुका अध्यक्ष महेश साळुंके, तालुका उपाध्यक्ष योगेश कर्डिले, कार्याध्यक्ष मच्छिंद्र साळुंके, सरचिटणीस रोहन सरोदे, सचिव बाबा गीते, सहसचिव राहुल कुलकर्णी, संपर्क प्रमुख सुनील क्षीरसागर, प्रसिद्ध प्रमुख जनार्दन चव्हाण आदींनी केले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान दैनिक प्रहारचे विभागीय संपादक कुमार कडलग यांनी भूषविले. तर सायखेडा police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक विलास ढोकरे, निफाड police ठाण्याचे सहाय्यक police उपनिरीक्षक ईश्वर पाटील यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती लाभली असून त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
गुणवंत विद्यार्थी सत्कार कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री कडलग सर, मंचावरील मान्यवर व आपण सगळे श्रोतेगण, आपल्या सर्वांना मी नमस्कार करतो. आणि या ठिकाणी पत्रकार बांधवांनी आज जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्यामुळे त्यांचे मी अभिनंदन करतो. पत्रकार हे लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ मानले जातात. समाजाचा एक आरसा म्हणून आपण पत्रकाराकडे बघत असतो.
तसं बोलण्याची सवय नाही जास्त. जे इतका सुंदर मेळावा भरलेला आहे या ठिकाणी आणि इतक्या चांगल्या नेत्यांशी चांगल्या निश्चितच साथ देखील लागणार आणि यापुढचा देखील लागेल अशी भावना या दृष्टीने मी आज व्यक्त करत आहे.
या कार्यक्रमाला निफाड तालुक्यातील पत्रकारांनी सहकुटुंब सहपरिवार उपस्थिती लावली होती. कार्यक्रमाच्या समाप्तीनंतर उपस्थित सर्व पत्रकार बंधूंनी स्नेहभोजनाचा आनंद घेतला. या पत्रकार संघटनेने घेतलेल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुण्यांनी अभिनंदन केले असून पत्रकार आणि पत्रकारांच्या गुणवंत विद्यार्थ्यांसाठी राबविण्यात आलेला स्तुत्य उपक्रम पहिल्यांदाच राबविला गेला असल्याचे प्रमुख पाहुण्यांनी त्यांच्या भाषणातून सांगितले. शासनाकडून सर्व स्तरातील नागरिकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी सर्व प्रकारच्या सुविधा देण्यात येत असतात, परंतु पत्रकारांना कोणत्याही प्रकारची मदत केली जात नाही अशी खंत ज्येष्ठ पत्रकार बंधूंनी व्यक्त केली. यावेळी ज्येष्ठ पत्रकार हारून शेख, बाळासाहेब वाघ, उत्कृष्ट पत्रकार दीपक घायाळ, आसिफ पठाण, माणिक देसाई, राजेंद्र पवार, किरण कुमार आवारे, बाजीराव कामनकर, दीपक श्रीवास्तव यांचे शाल, ट्रॉफी आणि गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला.
याप्रसंगी जिल्हा उपाध्यक्ष देविदास बैरागी, सरचिटणीस देवानंद बैरागी, कार्याध्यक्ष सुधीर उमराळकर, महानगर अध्यक्ष इम्रान शेख, मायकल खरात यांच्यासह मोठ्या संख्येने पत्रकार उपस्थित होते. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.